Big boss Marathi भाग क्रमांक एकोणसत्तर, एकोणसत्तरच कारण सत्तर दिवसाचा शो आहे, म्हणजे आज होणार फायनल. पण आज जरी फायनल असली तर काल मात्र मसाला थोडाफार भेटलाय, आज तर काही भेटणार नाही. जे काय भांडण बघायचं होतं बऱ्याच पब्लिक तर त्याच्यासाठीच बघते की भांडण झालं पाहिजे, काहीतरी मसाला भेटला पाहिजे. तर आज तर काही मिळणार नाही, जो होता तो कालच संपलाय. काल आले होते जुने सदस्य, जुने सदस्य आले होते दारी भरपूर, म्हणजे अरबाज आठवतोय ना?
मला खेळू द्या माझा गेम. बस येऊ दे ना अंगावर माझ्या. चल बघूया तर ना किती ताकद आहे. चल दोघं जातो बाहेर, मग दाखवतो बाहेर काय.
हा, तर काल पण अशीच ऍक्टिंग झाली होती, काही वेगळं काही विशेष नव्हतं झालं. तर तेच सांगायचं आपल्याला की कालच्या एपिसोडमध्ये काय काय झाले. तर ते आतापर्यंत जे जे बाहेर गेले होते घरातून ते काल सर्व एकत्र आले, पण ते आले होते ग्रुप वाईज, म्हणजे एक पहिला ग्रुप आला, थोडेफार सदस्य आले, त्याच्यानंतर दुसरा ग्रुप आला, थोडेफार सदस्य आणि तिसरा, अशा टप्प्याने ते आले होते घरात. तर काल जो पहिला गट आला होता त्यामध्ये जास्त काही मसाला मिळाला नाही आपल्याला. थोडेफार ज्या गोष्टी झाल्यात, बोलणं वगैरे झालं की बाहेर काय विचार करताय, काय गोष्टी चालू आहे बाहेर, तर त्याच्यात थोडीफार चर्चा झाली. दुसरा ग्रुप जो आला त्याच्यामध्ये वर्षाताई होत्या, वैभव होता, तर तिथे पण बऱ्याचशा गोष्टी झाल्या, चर्चाच, पण काही विशेष काही भाग झालेला नाही. जान्हवीला आनंद झाला, वर्षाताई आले आणि वैभव आला असं दिसत होतं, असं वाटत होतं, काही सांगता येत नसतं. <laughs> पण आता तिसरा ग्रुप म्हणजे टी आर पी वाढवणाऱ्या. बिग बॉसला काय टी आर पीच पाहिजे सध्या, त्याच्यामुळं काय एकदम असं दाखवलं, एकदम बॅकग्राऊंड साऊंड, तो रडत येतोय, एकदम त्याची एंट्री हाताने केलं पण तसं त्याची ॲक्टिंग भैया, ओव्हर ॲक्टिंगचं म्हणजे एकदम पद दिलं पाहिजे त्याला. आता खरं पाहिलं तर जान्हवीने जे पॅडी दादाला म्हटलं होतं ना की ओव्हर ॲक्टिंग करत आले, तर ते खरं पाहिलं तर त्या दादांना नाही म्हणायला पाहिजे होतं, अरबाजला म्हणायला पाहिजे होतं. इथं गरज होती ती खरी पाहिली तर. ते काय होतं ते म्हणजे जेव्हापासून त्याने एंट्री केली होती भाई.
तुटताना तुटतो
तू म्हणत होती की तू जाताना रडला नाही. मी किती मी किती नाही.
मला वाटलं की तुझं बाहेर असेल लफडं म्हणून तू सुटलाय माझ्यापासून.
तर अजून संग्राम दादा, घनश्याम घनश्याम इथून इथून पाया भैया, त्याची ॲक्टिंग म्हणजे अरबाज आणि घनश्याम एका माळेचे मणी म्हणू शकता, एवढी घाण ॲक्टिंग करते दोघं पण.
क्यों बे ओवर एक्टिंग करता है साला, ओवर एक्टिंग की औलाद। तेरे को बराबर होता नहीं क्या बोलने को? चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग की वजह से.
तर ते या प्रकारचं झाले. वैभव वैभव दादाचा शेवटी अखेर बी ग्रुपमध्ये समावेश झालेला आहे. त्याचं जे एक ग्रुपमध्ये जो निर्णय घेतला होता ना जाण्याचा, तो अत्यंत चुकीचा होता, हे त्याला आता कळालेलं आहे, जे की आपल्याला पहिल्या सुरुवातीपासून कळालं होतं की भाऊ तू तिथे नाही पाहिजे होता, पण ठीक आहे, त्याचा सन्मानपूर्वक बी ग्रुपमध्ये शेवटी समावेश झालेला आहे. आता हे सगळे एकत्र आले, पण चर्चा ही यांची वेगळी आणि निक्की आणि अरबाजची वेगळी. भैया जो आल्यापासून त्यानं तिला उचललं आणि वेगळे चर्चा करण्यासाठी वेगळ्या जागेवर घेऊन गेला. तर तिथे त्याचे ते दोघांचं कुटाने चालू होती की माझं काही नाही आहे वेगळं, काही लफडं नाही आहे भैया, माझं ऐक तू, अरबाजने केलं हे समजून सांगत होता. हेच चालू होतं तिचं आल्यापासून, तर ती तीच किरकिर होती. आता त्यात त्यांचं एक गोष्ट होती की त्याच्यात अरबाज भाऊ आपल्या निकीला काहीतरी म्हणत होता त्याच्यामध्ये की बाहेर कोणीतरी वाट बघतंय का कोणतरी भेटायला येणार आहे. आता त्याच्यामध्ये ना या बिग बॉसने म्यूट केलं तिथं, ते कळालं नाही, पण काहीतरी गडबड तर आहे.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
हा आता शेवटी अखेर अरबाजनं तिला सोडलं आणि बाकीच्यांना भेटला, म्हणजे जान्हवीला, वर्षाताईला, सगळ्यांना, घनश्याम वगैरे त्यांना भेटला, ते एकदाचं मोकळं केलं. आणि या एपिसोडचा शेवट हा सगळे सदस्य नाचून भाऊचा धक्का या गाण्यावर नाचून झाला. तर अशा प्रकारचा हा एपिसोड झाला होता कालचा. तर आज आहे फायनल, तर कोण ट्रॉफी उचलणार हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आज कळेल की कोण सत्तर दिवस चांगलं खेळ, आता चांगलं खेळलं म्हणा किंवा वोटिंग चांगली पडली हा भाग वेगळा, पण आज खरं कळणार आहे की Bigg Boss season five Marathi कोण जिंकलंय. तुम्हाला काय वाटतंय कोण जिंकणार Bigg Boss Marathi season five, कोण जिंकणार? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करा. धन्यवाद.